आणि आता बातमी आहे संदीप देशपांडे यांच्या संदर्भात, कारण मनसे नेते आणि मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीचा फोन आलाय. मराठी विरुद्ध अमराठी वादाच्या पार्श्वभूमीवर धमकी देण्यात आली आहे. Raj Thackeray हिंदू विरोधी आहेत, त्यांनी माफी मागावी असं म्हणण्यात आलेलं आहे. तर भैया आमच्या पक्षाची मान्यता रद्द करा म्हणत असतील तर त्यांना मुंबईत राहू द्यायचं की नाही याचा विचार आम्ही करू असं संदीप देशपांडे म्हणाले होते. त्यांनी जाहीर भूमिका घेतली होती. सध्या सुरू असलेल्या या वादाच्या पार्श्वभूमीवर संदीप देशपांडे यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकीचा फोन आलेला आहे. संदीप देशपांडे यांनी या व्यक्तीविरोधात दादर पोलीस स्थानकात तक्रार सुद्धा दाखल केली आहे.
हॅलो.
हा.
शिवी कशाला देत आहे?
अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की दिली शिवी?
तू दिली दे.
तुला ना मारायची कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी, भूक नको.
ए तुझी अवकात आहे का रे भैया?
हा हा, भैया कोणाला म्हणतो ना?
हा तू फोन केला, चल तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोस, ये चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा हा, येतो येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चल चल.
हं. ए यार भैया, सीट आणून निवडून आणून दाखव.